प्रजासत्ताक दिनी नाशिकमध्ये वीरपत्नी सन्मान सोहळा. उत्तुंग झेप फाउंडेशनचे स्तुत्य उपक्रम, शहीदांच्या पत्नींना मानवंदना. उत्साह, अभिमान आणि देशभक्तीच्या भावनेने ओतप्रोत भरलेला प्रजासत्ताक दिन व ध्वजवंदन सोहळा उत्तुंग झेप फाउंडेशन यांच्या वतीने मोठ्या उत्साहात व शिस्तबद्ध पद्धतीने संपन्न. प्रजासत्ताक दिनाच्या सत्याहत्तराव्या वर्धापन दिनानिमित्त नाशिक रोड येथील शिखरेवाडी मैदानावर आयोजित करण्यात आलेला वीरपत्नी सन्मान सोहळा उपस्थितांच्या मनाला स्पर्श करून गेला. उत्तुंग झेप फाउंडेशनच्या वतीने आयोजित या कार्यक्रमात देशासाठी प्राणार्पण करणाऱ्या शहीद जवानांच्या पत्नींचा सन्मान करण्यात आला. देशाचे संविधान स्वीकारून लोकशाहीच्या नव्या पर्वाची सुरुवात केलेल्या या ऐतिहासिक दिवसाचे औचित्य साधत कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाची सुरुवात भारतमातेच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण व दीपप्रज्वलनाने झाली. त्यानंतर मान्यवरांच्या उपस्थितीत ध्वजवंदन करण्यात आले. या सोहळ्यास उत्तुंग झेप फाउंडेशनचे अध्यक्ष रोहन देशपांडे, कार्यक्रमाचे अध्यक्ष व भारतीय सैन्य दलाचे सेवानिवृत्त ब्रिगेडियर मंगलमूर्ती मसूर, प्रमुख पाहुणे डॉक्टर संदीप भानोसे, प्रभावी कंस्ट्रक्शन व वाबी साबी रिसॉर्टचे व्यवस्थापकीय संचालक हेमंत गायकवाड, पर्यावरणप्रेमी ऋषिकेश नाझरे, दिव्यांग जागतिक विक्रमवीर सागर बोडके, बी एन I बेंचमार्कचे अध्यक्ष अनस शेख, पोलीस प्रशिक्षक मेघराज गायकवाड, उत्तुंग झेप महिला मंच प्रमुख प्रियंका पटेल, वीरपत्नी जयश्री रेगे तसेच राजकीय, सामाजिक, प्रशासकीय, पत्रकारिता आणि विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमात देशासाठी बलिदान दिलेल्या जवानांच्या पत्नींचा वीरपत्नी सन्मान करण्यात आला. सन्मान स्वीकारताना वीरपत्नींच्या डोळ्यात अश्रू तरळले, तर त्यांच्या शौर्यगाथा ऐकून उपस्थित नागरिकही भावूक झाले. हा क्षण कार्यक्रमातील सर्वात भावनिक ठरला. कार्यक्रमादरम्यान भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेल्या भारतीय संविधानाचे वाचन करण्यात आले. अध्यक्षीय भाषणात ब्रिगेडियर मंगलमूर्ती मसूर यांनी देशभक्ती, शिस्त आणि राष्ट्रसेवेचे महत्त्व अधोरेखित केले, तर पर्यावरणप्रेमी ऋषिकेश नाझरे यांनी पर्यावरण संवर्धन आणि नागरिकांच्या जबाबदाऱ्यांवर मार्गदर्शन केले. यावेळी बोलताना उत्तुंग झेप फाउंडेशनचे अध्यक्ष रोहन देशपांडे म्हणाले, वीरपत्नींना जेव्हा कुठे मदतीची गरज भासेल तेव्हा उत्तुंग झेप फाउंडेशन सदैव त्यांच्या पाठीशी उभे राहील. तसेच विधवा ही संकल्पना संपुष्टात येऊन त्यांना वीरपत्नी म्हणून सन्मानाचे जीवन मिळावे यासाठी देशाच्या सर्वोच्च नेतृत्वाकडे आम्ही सातत्याने पाठपुरावा करू. कार्यक्रमाच्या शेवटी उपस्थितांनी ओला कचरा, सुका कचरा व प्लास्टिक वेगळा करण्याची शपथ घेत पर्यावरण संरक्षणाचा संदेश दिला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अविनाश गोसावी यांनी केले, तर संपूर्ण आयोजन उत्तुंग झेप फाउंडेशनच्या संयोजन समितीने केले.
कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनाबद्दल सौ अनघा देशपांडे यांनी उपस्थित मान्यवर, वीरपत्नी आणि नागरिकांचे मनपूर्वक आभार मानले. हा सोहळा केवळ प्रजासत्ताक दिनाचा उत्सव न राहता शहीद जवानांच्या त्यागाला आणि त्यांच्या कुटुंबियांच्या सन्मानाला मानवंदना देणारा प्रेरणादायी उपक्रम ठरला.
सतहत्तरवें गणतंत्र दिवस की आप सबको बहुत बहुत शुभकामनाएं और बधाइयाँ। आज का दिन हम इसलिए मना रहे हैं कि हमारे वीर सेनानी, क्रांतिकारी, कई पॉलिटिशियंस जिन्होंने अपनी प्राणों की आहुति देके आज ये हमें दिन दिखाया है. और यही कहूँगा मैं कि वो ये कह रहे हैं, हम सबसे ये कह रहे हैं जहाँ भी कहीं हैं कि कर चले हम फिदा जानो तन साथियों, अब तुम्हारे हवाले वतन साथियों. जो करना है अभी हमने करना है, आगे बढ़ना है, देश को आगे बढ़ाना है और एक सुपर पावर बनाना है. जय हिंद.
नमस्कार, मी डॉक्टर संदीप श्रीधर भानोसे, गरुड झेप प्रतिष्ठान, नाशिक. आज सत्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिनाच्या सर्व नाशिककर बंधू भगिनींना मनापासून हार्दिक शुभेच्छा. आजच्या ह्या शुभ दिवशी हीच विनंती की नाशिकचं पर्यावरण अधिक वाढावं, त्याचं कपात होऊ नये कुठल्याही कारणाने, मग ते तपोवन असेल, साधुग्राम असेल किंवा कुठेही विकासाच्या नावाखाली वृक्षांची तोड होऊ नये, वृक्ष अधिक वाढावे, नाशिकमधलं जंगल वाढावं आणि नाशिकचं जे आज एप्रिल मेमधलं टेम्परेचर बेचाळीस त्रेचाळीस होतं आहे ते पुन्हा चाळीस वर्षापूर्वीसारखं पस्तीसपर्यंत यावं. सगळ्यांना नाशिककरांना शुभेच्छा. धन्यवाद.
आजच्या या सत्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त उत्तुंग झेप फाउंडेशन आयोजित ध्वजवंदन सोहळा आणि वीर पत्नी सन्मान सोहळा साजरा झाला. या ठिकाणी जे प्रमुख पाहुणे लाभले, मंगलमूर्ती मसूर सर, जे आपल्या भारतीय सैन्य दलामध्ये ब्रिगेडियर म्हणून होते. या ठिकाणी आमचे पर्यावरणवादी विचारवंत डॉक्टर संदीप भानोसे सर, ज्यांच्या नावावर तेवीस गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड आहेत आणि या ठिकाणी सामाजिक दायित्व उभं करून अनेक गोरगरिबांना, कष्टकरी बांधवांना अगदी वाजवी किमतीमध्ये घरं देणारे प्रभावी कन्स्ट्रक्शन आणि वाबी साबी रिसॉर्टचे व्यवस्थापकीय संचालक आमचे मित्र हेमंत गायकवाड यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाचं एक वैशिष्ट्य म्हणजे या कार्यक्रमामध्ये आम्ही आमच्या वीर जवानांचे स्मरण केलेलं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचा कार्यक्रमाचा जो टप्पा आहे तो म्हणजे आमच्या वीर पत्नींच्या बरोबर आमचं उत्तुंग झेप फाउंडेशन या ठिकाणी आणि याचबरोबर काम करणार आहे. त्यांच्या ज्या काही अडचणी असतील, ज्या काही दुःख असतील, त्या दुःखांवरती फुंकर घालण्याचं काम एक भाऊ म्हणून, दादा म्हणून आम्ही सर्व माझे मित्रपरिवार आज या ताईंना आम्ही शब्द दिलेला आहे.
यांच्या संस्था आहे, या संस्थेतल्या ज्या काही अडचणी असतील, प्रशासनाची पाठपुरावा करायचा असू द्या किंवा यांच्या विधवा प्रथेवरती जो काही विषय आज या ठिकाणी झाला, जशी आपल्या महात्मा फुलेंनी स्त्री शिक्षणासाठी ज्योतिबाताई फु-, ज्योतिबा ज्योतिमाता फुलेंना, सावित्री माता फुलेंना या ठिकाणी उभं केलं आणि महिलांसाठी शाळा काढली, पहिली शाळा काढली आणि मग हा समाज सुधारला. तसेच आता क्रांती करण्याची जी गरज या ठिकाणी अशी शिल्लक लागली असं वाटलं असताना आज मला माझ्या बहिणीचा आवाज ऐकायला आला की खऱ्या अर्थाने आता विधवा प्रथेवरती बंदी आणली पाहिजे आणि माझ्या माता भगिनींना या ठिकाणी सन्मानाने जगण्याचा आपण अधिकार प्राप्त करून दिला पाहिजे. म्हणून आज या सव्वीस जानेवारीच्या निमित्ताने आम्ही नक्की प्रयत्न करतो आणि आम्ही तुम्हाला नक्की शब्द देतो की जोपर्यंत आमच्या जीवात जीव आहे तोपर्यंत ही प्रथा जोपर्यंत बंद होत नाही आणि माझ्या माता भगिनींना जोपर्यंत सन्मानाने या समाजात जगण्याचा अधिकार मिळत नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही. मुख्यमंत्र्यांना, वेळप्रसंगी या देशाचे प्रधानमंत्री, राष्ट्रपती यांना आम्ही निवेदन देऊ, या भारतामधील ज्या काही वीरपत्नी आहेत, ज्या काही वीर पत्नी आहेत, जी ज्या माझ्या माता आहेत, ज्यांचे जवान, ज्यांचे पती या देशासाठी, या देशाच्या संरक्षणासाठी सर्वार्थाने त्यांचं समर्पण करून शहीद झालेले आहेत, त्या माझ्या मातांना, त्या भगिनींना एक सन्मान देण्यात यावा आणि त्यांना अमरत्व, ते सौभाग्याचं देणं द्यावं. ते जोपर्यंत या भारतामध्ये जगतील तोपर्यंत या वीर पत्नींच्या माता आणि भगिनी म्हणून, त्यांच्या पत्नी म्हणून त्यांना सौभाग्याचं लेणं तुम्ही परत द्यावं अशी मी या ठिकाणी विनंती करेल आणि आम्ही त्यासाठी सगळ्यांबरोबर आहोत अशी एक भावना व्यक्त करतो. धन्यवाद आणि सर्व नाशिककरांना सत्याहत्तर प्रजासत्ताक दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा.